नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ISM द्वारे टायपिंग करत असताना वेळोवेळी फाँन्ट बदलतो किंवा फाँन्ट चेंज होतो, तर हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आपण दोन सोल्युशन बघणार आहोत आणि ते दोन्ही सोल्युशन अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सुरुवातीची जी पहिली सेटिंग आहे तर ती बघूया आपण. तर यासाठी आपण MS Word file open करूया. MS Word मध्ये आपल्याला एक सेटिंग करायची आहे, तर ती सेटिंग म्हणजे फॉन्टला डिफॉल्ट म्हणून सेट करायचं आहे. जर आपण बायलँग्वेज वेबचा वापर करत असाल, म्हणजे जर आपल्याला DVB WTT सुरेख या ISM V6च्या नॉर्मल फॉन्टच्या साहाय्याने टाईप करायचा असेल तर आपल्याला हा फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करावा लागेल. आणि जर आपल्याला युनिकोडमध्ये टाईप करायचा असेल तर यासाठी आपल्याला DVOT सुरेख हा फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करावा लागेल. तर आता बघूया मित्रांनो, आपण आपल्या सोयीनुसार फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करा. तर या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी युनिकोडमध्ये टाईप करावं लागते, म्हणून आपण काय करणार आहोत की या ठिकाणी DVOT सुरेख हा फॉन्ट MS Word मध्ये डिफॉल्ट म्हणून सेट करणार आहे. फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करण्यासाठी रिबनवरील हा जो फॉन्टचा बॉक्स आहे बघा या ठिकाणी, तर यामध्ये एक छोटासा आयकॉन देण्यात आलेला आहे, तर या आयकॉनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला हे जे फॉन्ट्स ऑप्शन आहे तर यामध्ये लॅटिन टेक्स्ट आणि दुसरं कॉम्प्लेक्स स्क्रिप्ट आणि त्यानंतर सेट ॲज डिफॉल्ट या तीन ऑप्शनमध्ये आपल्याला सेटिंग करायची आहे. तर सुरुवातीची सेटिंग बघूया आपण. हे जे फॉन्टचं जे ऑप्शन आहे तर यामध्ये आपल्याला आपल्या सोयीनुसार आपला फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करायचा आहे. तर यामध्ये साधारणतः बायलँग्वेज वेबमध्ये DVB WTT सुरेख हा फॉन्ट जास्त वापरला जातो आणि युनिकोडमध्ये DVOT सुरेख हा फॉन्ट वापरला जातो. तर या ठिकाणी आपण DVOT सुरेख या फॉन्टला डिफॉल्ट म्हणून सेट करणार आहे, म्हणून याला क्लिक करूया आणि या ठिकाणी आपण बघा DVOT सुरेख या फॉन्टला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेला आहे.
त्यानंतर या ठिकाणी फॉन्ट स्टाईल आणि फॉन्ट साईज आपल्या सोयीनुसार आपण सिलेक्ट करू शकतो. तर या ठिकाणी मी नॉर्मल आणि या ठिकाणी जी साईज ठेवलेली आहे 16ची. त्यानंतर दुसरे सेटिंग करायचे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी हे जे कॉम्प्लेक्स स्क्रिप्ट आहे तर यामध्ये इथे सुद्धा जे फॉन्ट आहे तर यामध्ये आपल्याला DVOT सुरेख हा जो फॉन्ट्स आहे त्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर हे जे फॉन्ट स्टाईल आणि फॉन्ट साईज जसं एक नॉर्मल आणि या ठिकाणी मी 16ची साईज ठेवलेली आहे. तर साधारणतः या दोन गोष्टीमध्ये सेटिंग झाल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी खाली यायचं आहे सेट ॲज डिफॉल्ट, म्हणजे आपल्याला आता डिफॉल्टचं जे ऑप्शन आहे किंवा टॅब आहे याला आपल्याला क्लिक करून तो फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करायचा आहे. तर आता मित्रांनो करूया आपण सेट ॲज डिफॉल्ट हे जे ऑप्शन आहे याला क्लिक. याला क्लिक केल्यानंतर एक छोटासा पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे do you want to set the default font to DVOT Surekh आणि त्याची साईज दिलेली आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे बघा this document only आणि त्याच्या खाली आहे all document based on the normal template. तर आता आपल्याला फक्त याच टेम्पलेटमध्ये चेंज करायचं आहे की सगळ्या टेम्पलेटमध्ये आपल्याला DVOT सुरेख हा फॉन्ट दिसायला हवा किंवा डिफॉल्ट म्हणून सेट झालेला हवा. तर आपल्याला सगळ्या टेम्पलेटमध्ये पाहिजे तो, म्हणून हे जे खालचं जे ऑप्शन आहे याला सिलेक्ट करूया आपण आणि ओके करूया. हे केल्यानंतर मित्रांनो आता आपण MS Word मध्ये DVOT सुरेख हा ISM V6 चा युनिकोड फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट केलेला आहे. तर ही पहिली सेटिंग MS Word मध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी सेटिंग करायची आहे आपल्याला, तर ती आपल्या ISM V6 या सॉफ्टवेअरमध्ये. त्यासाठी आपण हे सॉफ्टवेअर ओपन करूया. ते ओपन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कीबोर्ड टाईपमध्ये आपल्याला टाईपरायटरला सिलेक्ट करायचंय. त्याला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी पॉपअप बॉक्स ओपन होईल, यामध्ये रेमिंग्टन मराठी असेल याला ओके करायचंय. त्यानंतर स्विच की आपण आपल्या सोयीनुसार निवडू शकता, जसं कॅप्स लॉक्स, नम लॉक्स आणि स्क्रोल लॉक या तिन्हीपैकी कोणते आपल्याला निवडता येईल. या ठिकाणी मी कॅप्स लॉकला सिलेक्ट करत आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर हा जो मधला पोर्शन आहे बघा या ठिकाणी, तर यामध्ये आपल्याला काही चेंज करायचं नाही, हे ॲज it is जसंच्या तसं ठेवायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे जे पुढचं ऑप्शन आहे लँग्वेजचं, तर यामध्ये दोन लँग्वेज दिलेले आहे. जर आपण हिंदीचा वापर करत असाल तर हिंदीला सिलेक्ट करा आणि आपण जर मराठी वापरत असाल तर मराठी या लँग्वेजला सिलेक्ट करायचे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी परत एक पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये जे टाईपरायटर कीबोर्ड आहे तर ते रेमिंग्टन मराठी आणि आता याला ओके करायचे.
ते झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खालच्या ऑप्शनला यायचं आहे आपल्याला फॉन्ट टाईप. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट्स आहे. यामध्ये जर आपण बरोबर सेटिंग जर केली नाही तर वेळोवेळी फॉन्ट बदलतो, म्हणून यामध्ये सेटिंग करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघूया फॉन्ट टाईपची सेटिंग. तर यामध्ये आपण या ड्रॉप डाऊन आयकॉनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन आपल्याला दिसून येईल, एक बायलँग्वेज वेब आणि दुसरा आहे युनिकोड. मित्रांनो जर आपण बायलँग्वेज वेबच्या सहाय्याने टाईप करणार असाल म्हणजे DVBWTT सुरेख या फॉन्टच्या सहाय्याने टाईप करत असाल तर आपल्याला बायलँग्वेज वेब याला सिलेक्ट करायचं आहे. आणि जर आपण युनिकोड फॉन्टच्या सहाय्याने टाईप करणार असाल म्हणजे DVOT सुरेख या फॉन्टच्या सहाय्याने टाईप करणार असाल तर आपल्याला या ठिकाणी हे जे युनिकोडचं जे ऑप्शन आहे ते याला सिलेक्ट करायचं आहे. याला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता या सॉफ्टवेअरला आपण मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता आपल्याला टाईप करता येईल. यासाठी आपण कॅप्स लॉक ऑन करूया. कॅप्स लॉक ऑन केल्यानंतर आता आपल्याला सहजपणे टाईप करता येईल. बघा, तर मित्रांनो या ठिकाणी आपण हे सगळं टाईप केलेलं आहे आणि बघा कोणताही फॉन्ट या ठिकाणी चेंज झालेला नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे या दोन सेटिंग आपण जर केल्या तर निश्चितच आपल्याला जो वेळोवेळी टाईप करत असताना फॉन्ट बदलतो ही जो प्रॉब्लेम आहे किंवा ही समस्या येते तर त्या समस्येचं सोल्युशन या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.